विजेच्या धक्क्याने वन्य प्राणी नीलगायचा मृत्यू, शेतकऱ्यांनी लावले होते पीक संरक्षणासाठी विजेची तार. अंजनगाव सुर्जी तालुक्यात वन्य प्राण्यांचा वाढता हैदोस पाहता त्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. त्यामुळे शेतकरी हा शेतातील पिकाच्या संरक्षणासाठी वाटेल ते शकल लढवतात. त्यामुळे वन्य प्राण्यांसह मानवाच्याही जीवाला धोका निर्माण होतो. असाच प्रकार वडनेर भुजंग शेत शिवारात उघडकीस आला आहे. शिंदी बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या धुऱ्यावर तारेचे कंपाऊंड घालून त्याला वीज पुरवठा जोडला होता. वीज पुरवठा सुरू असताना वन्य प्राणी नीलगाय ही शेतकऱ्याच्या शेतात जाताना तिला जोरदार करंट लागल्याने तिचा तडफडून जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती महिला मुक्ती मोर्चा अमरावती विभागाचे संपर्क प्रमुख व वन्य पशुमित्र प्रेमदास तायडे यांना होताच त्यांनी दर्यापूर वनपरिक्षेत्र अधिकारी सुशील हाते यांना घटनेची माहिती दिली. क्षणाचाही विलंब न करता वनपरिक्षेत्र अधिकारी आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी पोहोचले. सहाय्यक वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर हाते दर्यापूर, वनरक्षक जगन पलियाड दर्यापूर, कुमारी अंकिता मुंडे वनरक्षक पथरोड व doctor Dhandar T C C centre Paratwada यांनी सदर मृत्युमुखी पडलेल्या नीलगायच्या पार्थिव शरीराचा घटनास्थळावर पंचनामा करून तिला अग्नी दिली. वन्य प्राणी चारा व पाण्याच्या शोधात मुख्य जंगल सोडून हे ग्रामीण प्लॅन भागाकडे मोठ्या प्रमाणात येत असल्याने त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या प्राण्यांचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपाययोजना करून मेळघाटच्या सुरक्षित जंगलाकडे सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अन्यथा भविष्यात उपद्रवामुळे व अशा पद्धतीमुळे अनेक प्राणी दुर्घटनेमुळे मृत्युमुखी पडतील अशा शंका व्यक्त केल्या जात आहे. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.